नमस्कार मंडळी, आता आपण हिंदुस्थानातलं सर्वात मोठं पुसेगावचं हिंद केसरी मैदानात आलेलो आहे आणि आज येथे सप्त हिंद केसरी बकासुर आणि गोटचा सर्जा आज गुलालाचे फायनलचे मानकरी ठरलेले, तर त्यांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. आज वैभव शेठ भेटलेले इथं, तर वैभव शेठ काय सांगतात पाहूया बकासुर आणि गोटचा सर्जाबद्दल, त्याबद्दल काय म्हणतात. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. वैभव शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज हिंदुस्थानातलं सर्वात मोठं मैदान मानलं जातं ते पुसेगावचं हिंद केसरी मैदान.
हो,
आज खऱ्या अर्थानं आज एक प्रकारे गुलालाचे मानकरी ठरलेले आहे. तर पुसेगाव हिंद केसरी मैदानाचं नियोजन कशा पद्धतीने होतं? कारण पायरा काय फुटलेला नव्हता, भरपूर चर्चा होती बकासुर बरोबर कोणता बैल आहे कोणता बैल आहे, काय सांग.
नाही थोडं सस्पेन्स ठेवलं होतं, कारण थोडस काही अडचणीमुळं कुणाला सांगितलं नव्हतं. फक्त पायरा फक्त मामांना आणि बबलू चाचाला माहित होता, बाकी कुणालाच पायरा माहित नव्हता.
आणि धावपट्टी कशी वाटली आजची?
नाही फाट्या वगैरे या वर्षीचं नियोजन म्हणजे नाही का एक नंबर केलं पुसेगाववाल्यांनी.
गटाला कशी गाडी पळाली, सेमीला कशी पळाली?
गटालाही चांगली पळाली, टॉप टॉप गाड्या होत्या, सेमीलाही चांगल्या गाड्या होत्या, राहिली गाडी आज.
बरेच मैदानामध्ये गोटचा सर्जा आणि बकासुर ही गाडी पळतीये आणि ती पण आज टॉपला पळतीये. भरपूर फॅन फॉलोअर्स आहे आज बकासुर आणि सर्जाचे, तर काय सांगसान आज त्या बघा.
आज सगळ्या मैदानात बघायला गेलं तर या जोडीचं सगळ्यात मोठं फॅन फॅमिली आहे आणि लोक लांबून लांबून आले, कर्नाटक वगैरे तिकडून कोकणातून वगैरे, त्यांच्याच आशीर्वादामुळे बैल पळतात.
आणि आज ड्रायव्हर बबलू चाचा होते, तर काय सांगसान बबलू चाचा बद्दल आज?
हो, चाचाला काय आता गाडी चाचाने पहिल्यापासून गाडी ती हाणलेली आहे, त्यामुळे चाचाला सगळं माहिती आहे कशी काय आणायची. बैल पळतात आणि चाचाला दोन्ही.
बऱ्याचशा कमेंट येत होत्या बकासूर बद्दल नाही का, की सर पायरा व्यवस्थित नाही, असं नाही तसं नाही. मग मुलाखतीद्वारे मी मामांची मुलाखत घेतली होती चाकांच्या बैल बाजारात आणि मुलाखत टाकल्यानंतर भरपूर कमेंट येत होत्या, पण भरपूर जणांच्या कमेंट होते की सर्जाचा असन सर्जाचा असन, पण कमेंट काही चांगले येत होते काही वाईट पण येत होते. काय सांगसान आज?
नाही, आपण पहिल्यापासून कमेंटला अजिबात दुर्लक्ष करतो, म्हणजे लोक बोलतात आपण त्यांचे तोंड नाही धरू शकत, त्याच्यामुळे आपला बैल त्यांना दाखवून देतो काय असतं ते.
आज लई दिवसात तुमची आणि आमची भेट झालेली आहे आणि भरपूर दिवसांनी आज एक हिंद केसरी मैदानामध्ये एक गुलालाचे मानकरी आज.
हो हो,
तर आज फॅन फॉलोअर्स बकासूरचे फोटो जे काढण्यासाठी येतात, तर काय सांगसान चाहता वर्ग बकासूरचा?
जास्त आहेत. त्यांना पण माहिती आहे ते बैलाला काय त्रास देत नाही, सगळ्यांनी सहकार्य केलं म्हणून आपला बैल आज फायनलला राहिलाय, त्यांचं अभिनंदन.
आज जर बघितलं तर तळामध्ये होणारी गर्दी भरपूर होती आणि वरती निकालाच्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात गर्दी होती.
हो.
तर ह्या गर्दीबद्दल काय सांगसान आज?
नाही, सगळ्या महाराष्ट्राला म्हणजे आता जेवढं आता सगळ्यात घराघरात नाद पोचलेला आहे आणि सगळ्यांना आवडतो आणि बैल बी पळतात, त्याच्यामुळे बैलांवर प्रेम असल्यामुळे ते लांबून लांबून येतात. ठीक आहे, त्यांना आता त्यांचं प्रेम आहे म्हणून ते कालवा करतात. फक्त मैदानात फाटीवर जाताना कुणी कालवा करू नका, कारण आपली गाडी बाद करू शकतात ते.
आज भरपूर नामांकित बैल आली होती, तर नंदीबद्दल काय सांगसान बाकीच्या?
नाही, सगळी गाडी चांगल्या पळायला. आता मथुर पण राहिला फायनलला, चांगल्या पळायला गाड्या सगळ्या.
आणि आपले जे मूल शेठ त्यांच्याबद्दल काय सांगसान? कारण ज्यावेळेस वरती येताना कॅमेरा त्यांच्याकडे फिरवला, भरपूर जल्लोष झाला, काय सांगसान आज?
नाही, त्याच्याबद्दल काय, तर शून्यातून वर आलेले पोरगं आहे ते, त्याला कसलं घमंड नाही, माज नाही, काय नाही.
आज जे बैलगाडा क्षेत्रामध्ये मिळणारी जे मित्रप्रेम आहे, तर काय सांगसान त्याबद्दल आज?
हे एवढं प्रेम बघितलं तर कुठल्या क्षेत्रात भेटत नाही, हे फक्त या क्षेत्रात भेटू शकतं.
आता पुसेगाव हिंद केसरी याच्या आधी किती वेळा पळालेला आहे बकासुर या मैदानात?
इथं सलग हॅट्रिक आता.
आता ही हॅट्रिक. आता याच्या आधीच नियोजन कसं होतं म्हणजे बकासूरचं?
मागच्या वर्षी मुरुमच्या सुंदर बरोबर पळवतो आणि त्याच्या आधी सोन्या बरोबर पळवतो, मोठ्या सोन्याबरोबर.
मोठ्या सोन्याबरोबर.
त्यावेळेस एक नंबर केलता, मागच्या वर्षी 3 नंबर केलता.
त्यावेळेस आणि ह्या वेळेस नियोजनामध्ये कसं आहे, काय वाटते?
नाही, जसं सोन्याची ती गाडी पळाली एक नंबर केला. मागच्या वर्षी पण गाडीने केला असता एक नंबर, पण आदत वासरू होतं, काय झालं, ओपनचं मैदान होते, आदत वासराला ते बैल दिलता आपण, वासरू चांगलं पळणार होतं, थोडेसे कडल लागल्यामुळं <coughs> हे झालं. या वर्षी आहे चान्सेस.
आता बबलू चाचा बरेच दिवस गाडीवरती बसतात आपल्या, तर त्यांचं ड्रायव्हिंग म्हणलं तर एक बैलगाडा क्षेत्रातले एक देव माणूसच, तर त्यांच्याबद्दल काय सांगसान? ज्यावेळेस ते गाडी ड्रायव्हिंग करतात तर त्यांची ज्यावेळेस सुट्टी होते, सुट्टीतलं त्यांची चालकी कशी असते आणि निकालाला कशी असते?
चाच्याला कितीही घासाघाशीत गाडी असली तरी चाच्याचं लक्ष दुर्लभ, म्हणजे असं चाच्याच्या दडपण वगैरे येत नाही. चाच्याच्या ह्याने गाडी काढून घेतो. आजही आपली गाडी सुट्टीला एक टांगीने मागे पळत होती, चाच्यानी निकाला त्यांची कला दाखवून दिली. त्याच्याबद्दल सांगेल तेवढं कमीच आहे.
तर मंडळी, आता आपण सप्तहिंद केसरी बकासुर आणि गोटचा सर्जा आज गुलालाचे मानकरी ठरलेले मुलाखत घेतलेली आहे. आज सलग तिसरं हॅट्रिकचं त्याचं हिंद केसरीचं मानाचं मैदान आहे आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राचं नाव केलेलंच आहे. आज पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील तर सुसगाव मधला हा बकासुर, तर त्याने भरपूर असं नाव केलेलं आहे. आज हिंद केसरी मैदानात फॅन फॉलोअर्स आज एवढे आपण आज प्रचंड प्रमाणात आज गर्दी आहे, तर यांना पुढील वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देऊया. धन्यवाद वैभव शेठ.